पालखीविषयीची संपूर्ण माहिती घेतली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सोपानदेव पालखीच्या सोहळ्याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. श्री क्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशी निमित्त होणाऱ्या सोहळ्याची सर्वत्र जय्यत तयारी सुरू असते. सर्व संतांच्या पालखी सोहळ्याचे तारखा जाहीर झाल्या आहेत. श्री क्षेत्र देहू येथून 18 जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखीचे प्रस्थान पंढरपूरकडे होणार आहे. 19 जून रोजी आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे प्रस्थान होऊन 22 जून रोजी सासवड येथे आगमन होणार आहे. त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराज यांचे धाकटे बंधू संत सोपानदेव महाराज पालखी सोहळ्याचे क्षेत्र सासवड येथून सोमवारी 23 जून रोजी सकाळी 11 वाजता मंदिरातून पालखीचे प्रस्थान होणार आहे. यानिमित्त संत सोपानदेव देवस्थानाच्या वतीने जय्यत तयारी सुरू असल्याचे दिसून येते. तर आपण जाणून घेणार आहोत या पालखीचे मुक्काम आणि ठिकाण कोणते आहे. मंडळी, त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, सोमवार दिनांक 23 सकाळी 11 वाजता संत सोपानदेव मंदिराच्या देऊळवाडातून टाळ मृदुंगाच्या गजरात हजारो भाविक आणि वारकऱ्यांच्या उपस्थितीत पालखीचे प्रस्थान सोहळ्यास प्रारंभ करण्यात येईल. त्यानंतर दुपारचा विसावा पिंपळे येथे होईल, तर पांगारे येथे रात्रीचा मुक्काम होईल. मंगळवार दिनांक 24 पांगारे येथून प्रस्थान सुरू झाल्यानंतर यादववाडी येथे सकाळचा विसावा होऊन परिंचे येथे दुपारचा नैवेद्य होईल, तर मांडकी भैरवनाथ मंदिर येथे रात्रीचा मुक्काम होईल. बुधवारी दिनांक 25 मांडकीवरून सकाळचा विसावा जेऊर पिंपरे खुर्द येथून नीरा येथे दुपारचा नैवेद्य होईल, तर बारामती तालुक्यातील निंबूत विठ्ठल मंदिर येथे रात्रीचा मुक्काम होईल. यानंतर गुरुवारी दिनांक 26 निंबूत येथून प्रस्थान सुरू होऊन निंबूत छपरी वागळवाडी मार्गे सोमेश्वर नगर तालुका बारामती येथे पहिले गोल रिंगण होऊन मुक्काम होईल. शुक्रवार दिनांक 27 सोमेश्वर नगर करंजे पूल सोरटेवाडी येथे सकाळचा विसावा होईल. 10 फाटा येथे दुपारचा नैवेद्य, वडगाव निंबाळकर येथे दुपारचा विसावा होऊन कोराळे बुद्रुक येथे रात्रीचा मुक्काम होईल.
शनिवार दिनांक 28 कोराळे बुद्रुक येथून कठीण पूल येथे सकाळचा विसावा होईल, तर पणदरे येथे दुपारचा नैवेद्य, तर विसावा माळेगाव बुद्रुक कोकाटे महाराज वस्ती व सायंकाळचा मुक्काम बारामती शारदा प्रांगण येथे होईल. त्यानंतर रविवार दिनांक 29 बारामती येथून प्रस्थान होईल. सकाळचा विसावा मोतीबाग व दुपारचा नैवेद्य पिंपळी येथे होऊन बकरी रिंगण होईल. दुपारचा विसावा भवानीनगर सणसर बेलवाडी फाटा येथे दुपारचा विसावा होऊन लासुर्णी येथे रात्रीचा मुक्काम होईल. त्यानंतर सोमवार दिनांक 30 लासुर्णे येथून लालपुरी येथे सकाळचा विसावा, कळंब येथे दुपारचा नैवेद्य, तर नीमसाखर येथे दुपारचा विसावा होऊन रात्री निरवांगी येथे पालखी तळावर मुक्काम होईल. यानंतर 1 जुलै रोजी निरवांगी तरंगे वस्ती येथून रेडणी येथे सकाळचा विसावा होईल. दुपारचा नैवेद्य लाखेवाडी येथे, तर निरनिमगाव चौक येथे दुपारचा विसावा होऊन अकलूज विठ्ठल मंदिर येथे रात्री मुक्काम होईल. यानंतर 2 जुलै अकलूज येथून बाबीर पूल महाळुंग येथे सकाळचा विसावा, श्रीपूर येथे नैवेद्य, तर माळखांबी येथे दुपारचा विसावा होऊन बोंडले विठ्ठल मंदिर येथे मुक्काम होईल. तसेच यानंतर 3 जुलै रोजी बोंडले येथे दुपारचा नैवेद्य होऊन बोंडले टप्पा येथे संत सोपानदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज बंधू भेट सोहळा होईल. तर भंडी शेगाव येथील पालखी तळावर रात्रीचा मुक्काम होईल. 4 जुलै रोजी भंडी शेगाव येथून प्रस्थान होऊन दुपारी वाखरी येथे उभे रिंगण आणि सर्वच पालख्यांच्या भेटीचा सोहळा तसेच रात्रीचा पालखी मुक्काम होईल. शनिवार दिनांक 5 जुलै रोजी सर्व पालख्यांचे वाखरी पादुकाजवळ उभे रिंगण होऊन क्षेत्र पंढरपूर येथे आगमन होईल. यानंतर 5 जुलै ते 10 जुलै दुपारपर्यंत मुक्काम हा संत सोपानदेव महाराज पालखी मंडप तांबडा मारुती मंदिर नजीक पंढरपूर येथे राहील. 6 जुलै सकाळी 6 वाजता नगर प्रदक्षिणा व श्रींचे चंद्रभागा स्नान. गुरुवार दिनांक 10 सकाळी 5:30 वाजता गोपाळपूर येथे काला व विठ्ठल रुक्मिणी भेट व दुपारी 1 वाजता परतीचा प्रवास सुरू होईल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी.